मी चेहरा गुंडाळून रूममध्ये पडून होते. माझा मूड एकदम बिघडला होता. मग माझे वडील रूममध्ये आले आणि म्हणाले, अरे रेश्मा, तू छोट्या छोट्या गोष्टींवर नाराज का होतेस? तुझं लग्नच तर करायचं आहे. एवढं काय अवघड आहे? आता या गोळ्या घे आणि बघ किती लवकर तुझे लग्न होणार. मी माझ्या वडिलांकडे विचित्र नजरेने पाहिले. या निळ्या पिवळ्या गोळ्यांचा माझ्या लग्नाशी काय संबंध? पप्पांनी मला जबरदस्तीने उचलून बसवले आणि म्हणाले, एवढा विचार करण्याची काय गरज आहे? मी तुझा बाप आहे आणि मी जे काही करेन ते तुझ्या चांगल्यासाठीच करेन. या गोळ्या तुझ्या लग्नासाठी आहेत. पप्पांचे शब्द माझ्या डोक्यावरून जात होते, पण माझ्या वडिलांसमोर माझे कुठे चालत होते. म्हणून मी शांतपणे ती गोळी घेतली. मी वडिलांना विचारले की या गोळ्या कसल्या आहेत आणि तुम्हाला त्या कुठून मिळाल्या? तेव्हा माझ्या प्रश्नांची उत्तरे देण्याऐवजी ते मला त्यांच्या भूतकाळातील गोष्टी सांगू लागले. मी वडिलांचे शब्द अगदी लक्षपूर्वक ऐकत होते. माझ्या नशिबात काय लिहिले आहे हे मला माहीत नव्हते. वयाच्या अडोतीसव्या वर्षीही मी माझ्या वडिलांच्या दारात बसले होते, तर माझ्या वयाच्या सर्व मुली चार मुलांच्या आई झाल्या होत्या. मी त्यांच्या कोणाच्या लग्नाला गेले तरी कोपऱ्यात लपून बसायचे. लोकांचे तिरकस डोळे आणि प्रश्न मला क्षणभरही स्वस्थ बसू देत नव्हते. आजपर्यंत किती लोक माझ्या आणि माझ्या नात्याबद्दल बोलून गेले होते हे मला माहीत नाही. ते घरी यायचे, पण जाण्याआधी ते नाकारायला विसरत नव्हते. कधी मी आरशात माझा चेहरा बघायचे तर कधी केसात पडणारे चांदणे अनुभवून अश्रू ढाळायचे. मी बहाणा करायचे. कधी कधी मी माझ्या वडिलांना आग्रह करायचे की त्यांनी माझे लग्न कोणाशीही करावे, कारण आता मला या घरात राहायचे नाही. प्रत्येक मुलीप्रमाणे माझीही इच्छा होती की माझ्या आयुष्यात असा एक माणूस असावा ज्याला मी माझे म्हणू शकेल आणि माझे सुखदुःख सांगू शकेल. माझ्या आयुष्यात माझ्या म्हाताऱ्या वडिलांशिवाय दुसरे कोणी नव्हते. आणि अशा अनेक गोष्टी आहेत ज्या लोक त्यांच्या आईवडिलांसोबत करत नाहीत तर आयुष्याच्या जोडीदारासोबत करतात. पण कदाचित तो जीवनसाथी माझ्या नशिबात लिहिलेला नव्हता. आता या परिस्थितीला मी कंटाळले होते. जेव्हाही मी माझ्या वडिलांशी लग्नाबद्दल बोलायचे किंवा माझ्या कोणत्याही नातेवाईकांनी नकार दिला तेव्हा माझे वडील त्याच सात गोळ्या घेऊन माझ्याकडे यायचे आणि मला गोळ्या खाऊ घातल्यावर म्हणायचे, बघ तुझे लवकरच लग्न होईल. कधी कधी मला वाटायचं की वडिलांचं मनही वयानुसार बिघडलंय. वडिलांनीच माझे लग्न चांगल्या ठिकाणी करून घेईपर्यंत माझे लग्न कसे होणार? गोळ्या घेतल्यावर कोणाचे लग्न कसे होऊ शकते? गोळ्यांनी काहीही होणार नव्हते. मी पाच वर्षे गोळ्यांच्या आश्रयाने काढली आणि मग एक दिवस माझ्यासाठी शहरातील एका मोठ्या वकिलाचे नाते आले, ज्याची पत्नी त्याला सोडून गेली होती. त्यांना एकुलती एक मुलगी होती. या नात्याला माझा कोणताही आक्षेप नव्हता. तुम्ही माझे इथेच लग्न करू शकता असे मी माझ्या पप्पांना सांगितले. पण पप्पांनी लग्न झालेल्या पुरुषाशी मी तुझे लग्न कधीच करणार नाही सांगून नकार दिला. वडिलांच्या या विधानाचा मला खूप राग आला. आता मी सोळा सतरा वर्षांची तरुण मुलगी नव्हते जिच्यासाठी वडिलांचे आवडते नाते येईल. वडिलांच्या या इच्छेने माझे आयुष्य हिरावून घेतले होते, पण वडिलांना हे अजूनही कळले नव्हते. मी रागाने पुन्हा माझ्या खोलीत गेले. काही वेळाने वडिलांनी खोलीचा दरवाजा जोरात वाजवायला सुरुवात केली. मला दार उघडायला लावले. मी ठरवले होते की मी माझ्या वडिलांशी बोलायचे नाही, कारण त्यांना माझ्या भावनांची पर्वा नव्हती किंवा त्यांना माझ्या वाढत्या वयाचीही जाणीव नव्हती. त्यामुळे मलाही त्यांच्याशी बोलायचे नव्हते. वडील खोलीत आले आणि मला प्रेमाने समजावू लागले, रेश्मा बेटा, एवढ्या लवकर स्वतःला धक्का लावू नकोस. तुझ्या नशिबात खूप चांगला मुलगा लिहिला आहे.
मी रागाने माझ्या वडिलांना सांगितले की तो मुलगा केव्हा येईल? मी म्हातारी झाल्यावर तो चांगला मुलगा येईल का? कारण माझे अर्धे आयुष्य आधीच निघून गेले आहे. वडिलांनी मला त्यात सात गोळ्या आणि एक ग्लास दूध पुढे करून म्हणाले, हे घे आणि मग बघ तुला कसला चांगला मुलगा मिळेल. मी माझ्या वडिलांना स्पष्टपणे सांगितले की आता मला कोणत्याही गोळ्या घ्यायच्या नाहीत. इतकी वर्षे मी जेव्हा जेव्हा लग्नाचे नाव घेतले तेव्हा तुम्ही मला या गोळ्या देऊन गप्प केले, पण या गोळ्यांनी काही केले नाही. वडील म्हणू लागले की या जादूच्या गोळ्या आहेत, तुझे नशीब बदलतील. मी माझ्या वडिलांकडे रागाने पाहिलं, ज्यांना माहीत नाही की ते कोणत्या युगात जगत आहेत. आजपर्यंत त्या गोळ्यांनी माझे नशीब बदलले नाही आणि माझे लग्नही झाले नाही. माझे नातेवाईक मला नाते घेऊन आले असे नाही, पण ते लोक नाते नेहमी नाकारून निघून जात होते किंवा माझे वडील त्यांनी नकार देण्याऐवजी स्वतः का नकार देत होते हे मला माहीत नाही. सुरुवातीला जेव्हा वडिलांनी मला या गोळ्या द्यायला सुरुवात केली तेव्हा मला खूप आश्चर्य वाटले, पण नंतर वडिलांनी मला सांगितले की या गोळ्यांमुळे माझे सौंदर्य वाढेल आणि माझा चेहरा जो परिस्थितीमुळे उद्ध्वस्त झाला होता तो टवटवीत होईल. वडिलांचे म्हणणे ऐकून मी आनंदी व्हायचे आणि दुधासोबत गोळी घेऊन काही वेळातच झोपी जायचे. पण पाच वर्ष झाले तरी माझ्या नशिबाचे दार उघडले नाही, ना कुणी माझ्या लग्नाची वरात घेऊन आले. मी जवळजवळ अडोतीस वर्षांची होते आणि एवढ्या मोठ्या वयात मुलीला नाते येणं खूप अवघड होतं. त्यामुळे माझ्या आशा धुळीला मिळाल्या. मी सतत कुठल्या तरी कोपऱ्यात लपून अश्रू ढाळू लागले. मी माझ्या वडिलांना सांगितले होते की आता माझे संबंध जुळले नाही तर मी आत्महत्या करेन. माझी अवस्था पाहून वडिलांनी मला त्यात सात गोळ्या खाऊ घातल्या आणि सांत्वनाचे शब्द बोलले. दुसऱ्या दिवशी काही लोक नाते घेऊन आमच्या घरी आले. त्या मुलाची बहीण एका लग्न जमवणाऱ्या मावशीसोबत आली होती आणि तिला मी पहिल्या नजरेतच आवडली होती. हे माझ्यासाठी खूप आश्चर्यकारक होते. वयानुसार माझ्या चेहऱ्यावर सुरकुत्या वाढू लागल्या होत्या. मला वाटले की त्यांचा भाऊ माझ्यापेक्षा वयाने खूप मोठा असेल किंवा आधीच विवाहित असेल, म्हणूनच त्यांना मी आवडली. पण फोटो मिळताच माझ्या संवेदना उडाल्या. तो माझ्यापेक्षा खूपच लहान आणि तरुण मुलगा होता. फोटोत कोणताही दोष दिसत नव्हता किंवा त्यांनी मुलामध्ये कोणताही दोष दाखवला नाही. मी आश्चर्याने आणि काळजीने पुन्हा पुन्हा फोटोकडे पाहत होते आणि नंतर ते गेल्यावर मी माझ्या वडिलांना तेच सांगितले. तेव्हा ते हसायला लागले आणि म्हणाले की तुझे नशीब उघडले आहे, तुला अजूनही प्रॉब्लेम आहे का? पप्पांनी हे नातं मान्य करताच मी आनंदाने उडी मारली. पप्पांच्या गोळ्या कामी आल्या. वडिलांनी माझ्या लग्नाची तारीख महिनाभरात आणि लवकरात लवकर ठरवली होती. लग्नाची सर्व तयारीही पूर्ण झाली. वडिलांनी मला स्वतःच्या हातांनी निरोप दिला होता आणि वडिलांच्या घरातून निघून गेल्यावर मी माझ्या सासरच्या घराच्या उंबरठ्यावर पोहोचले होते. यावर माझा विश्वासच बसत नव्हता. मी लाल रंगाच्या कपड्यात वधू बनून बसले होते आणि मी खूप वयस्कर झाले होते, पण इच्छा अजूनही माझ्या हृदयात पूर्वीसारख्याच तरुण होत्या. हे माझे पहिले लग्न होते आणि या लग्नासाठी मी बरीच वर्षे धीर धरला होता आणि आज जेव्हा ही रात्र आली तेव्हा मी आनंदाने वेडी झाले होते. इतक्या वर्षापासून मला एका ठिणगीची इच्छा होती की माझ्या आयुष्यात असा एक माणूस असावा जो माझ्यावर प्रेम करेल, ज्याच्यासाठी मी सर्वस्व आहे आणि जो माझ्यासाठी सर्व जगासमोर उभा राहील. आणि ती ठिणगी आता विझली होती, कारण त्या दिवशी मी लग्न करून सासरी परतले होते. लग्नाच्या अडोतीसव्या वर्षी वधू बनणे हा एक वेगळा अनुभव होता आणि मी स्वतःला पुन्हा पुन्हा आरशात पाहत होते.
मनात अनेक प्रश्न निर्माण होत होते की मी फार म्हातारी तर वाटत नाहीये? लग्नाच्या पहिल्याच रात्री मी माझ्या नवऱ्याच्या हृदयात स्थान निर्माण करू शकेल की नाही? आणि तो मला म्हातारी समजू शकतो. त्याने मला सोडून जाण्याचा निर्णय घेतला तर? लग्नाआधी मी माझे केसही रंगवले होते. दारात आवाज येताच मी ताबडतोब स्वतःला पदर पांघरून बेडवर बसून स्वतःला दिलासा दिला की असे काहीही होणार नाही. तरुण मुलींसारखं मला लाजल्यासारखं वाटत नव्हतं, पण मी डोळे मिटून बसले होते. साहिलबद्दल माझ्या मनात अनेक भावना निर्माण होत होत्या. साहिल रूममध्ये आला आणि माझ्याजवळ बसला. ना त्याने माझा पदर उचलला ना काही वेळ माझ्याशी बोलला. मला विचित्र नर्वस वाटू लागले होते. तो वयाने माझ्यापेक्षा थोडा लहान होता. त्याचे वय अंदाजे चौतीस पस्तीस वर्ष असेल आणि तो खूप हँडसम पण होता. मला भीती वाटत होती की त्याच्या घरच्यांनी त्याला माझ्याशी लग्न करायला भाग पाडले असेल. त्याने माझ्याशी जबरदस्ती लग्न केले तर नाही? खरे तर साहिल आणि माझी लग्नापूर्वी भेट झाली नव्हती. फक्त आम्ही फोटोत एकमेकांना पाहिले. काही वेळ साहिलने काही शब्द उच्चारला नाही तेव्हा मीच माझा पदर उचलला. माझे संपूर्ण अस्तित्व थंड झाले होते. हे लग्न त्याने माझ्यावर जबरदस्तीने केल्याचे मला समजले. मी लगेच साहिलचा हात धरला आणि मला त्याला खात्री द्यायची होती की मी आयुष्यभर त्याची सेवा करेन आणि त्याच्याशी एकनिष्ठ राहीन. त्याने मला एक संधी द्यायला हवी. माझं ऐकून साहिल विचित्र पद्धतीने हसला आणि म्हणाला, तुला संधी द्यायची काय गरज आहे? तू आधीच खूप छान जाणकार स्त्री आहेस. साहिलचे बोलणे ऐकून मला लाज वाटली. मला वाटले की कदाचित तो माझ्या वयाबद्दल मला टोमणे मारत असेल, कारण मी त्याच्यापेक्षा चार वर्षांनी मोठी होते आणि त्यामुळे मला वाटले की त्याला मी आवडले नाही. पण ते तर काही वेगळेच होते. साहिलने त्याचा मोबाईल काढला आणि स्क्रीनवरची काही बटणे दाबल्यानंतर त्याने फोन माझ्यासमोर ठेवताच माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली, कारण त्याच्या मोबाईलच्या स्क्रीनवर माझ्याशिवाय दुसरे कोणीही नव्हते आणि ते समोरचे दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. साहिलच्या मोबाईलवर माझा असा फोटो कोणी पाठवला मी समजू शकले नाही. मी आश्चर्यचकित आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी साहिलकडे बघितले आणि विचारले, हे काय आहे? तर तो तिरस्काराने म्हणाला की हे तर तू मला सांगशील की हे काय आहे. माझ्याकडे तुझा असा फोटो आहे आणि तू मला विचारत आहेस की हे काय आहे. तूच बघ हा कसला फोटो आहे, त्यात काय दिसतंय. हा फोटो स्वतःच ओरडून ओरडून सांगतोय की तू पूर्वीपासूनच. साहिलने तिरस्काराने तोंड फिरवले होते. तर तू आधीच पूर्ण अनुभवी आहेस. जर मी लग्नापूर्वी हा फोटो पाहिला असता तर मी तुझ्याशी लग्नाचा कधी विचारही केला नसता. तू एक कुमारी स्त्री आहे जिचे अजून लग्न झालेले नाही आणि मी तुला साथ देईल आणि आपण एकत्र चांगले आयुष्य जगू या विचाराने मी तुला माझे बनवले होते. पण मला कुठे माहीत होते की मला तुझे असे फोटो माझ्या मोबाईलवर दिसतील, तेही लग्नाच्या रात्री, आणि त्या फोटोला पाहून माझ्या डोक्यावर आभाळ कोसळेल. तो फोटो बघून मला कळाले की तू काय आहेस. आज रात्री तू घुंगट घालून बसली आहेस, जणू तू खूप लाजाळू आहेस. जर तू हे सर्व आधीच केले आहेस तर तू माझ्याशी लग्न का केलेस? स्वतःला बॅचलर म्हणून उघड करण्याचे नाटक का केले? साहिलच्या बोलण्याने माझ्या ओठांना आग लागली होती. मी शांतपणे त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होते. मला खूप काही बोलायचे होते, पण जीभ सहकार्य करायला तयार नव्हती. काही काळापूर्वी माझ्या मनातील सर्व भावना आणि इच्छा नाहीशा झाल्या होत्या आणि आता साहिलला काय बोलावे हे मला समजत नव्हते. गेले महिनाभर लपवून ठेवलेले शब्द आणि मला मिळालेले सर्व हावभाव साहिलसाठी जे काही सांगायचे होते ते कुठेतरी हरवले होते.
मला माहीत नाही माझ्या नवऱ्याला माझे असे फोटो कसे काय मिळाले हे मी विचार करत होते, पण जे काही होते ते आता संपले होते. माझे असे फोटो पाहिल्यानंतर साहिलने मला कधीच त्याच्या आयुष्यात ठेवले नसते आणि यामुळे माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले होते. खूप विनंत्या आणि शुभेच्छांनंतर आयुष्याच्या या टप्प्यावर मी लग्न करून स्वतःच्या घरात राहायला गेले आणि पहिल्याच रात्री सगळं धुळीला मिळालं. माझ्या डोळ्यात अश्रू आले. माझा फोटो अजूनही माझ्यासमोर उघडा पडला होता, ज्यात मी पूर्णपणे मी माझे डोळे खाली केले, कारण मी या फोटोकडे अधिक पाहू शकत नव्हते. माझ्या डोक्यावर सात आभाळ कोसळले होते, कारण साहिल म्हणत होता की तू फार फसवी निघालीस. माहीत नाही हे घाणेरडे काम अजून कोणाकोणाबरोबर केले असेल. तो काय म्हणाला ते पूर्ण न ऐकता मी माझे दोन्ही हात कानावर ठेवले. साहिलचे शब्द माझ्या आत्म्याला छेद देत होते. भूतकाळात माझा खूप कठीण काळ गेला होता. मला सुरुवातीला जे काही सापडले ते फक्त काटे होते. मी डोळे मिटून मागच्या काळाचा विचार करत होते, जिथे मला काही क्षणसुद्धा शांतता मिळू शकली नाही. आणि आता शांततेचा श्वास घ्यायला विचार केला तेव्हा सर्व काही चुकले होते. माझे नाव रेश्मा आहे आणि मी अलाहाबादची आहे. माझे आईवडील खूप चांगले आणि प्रेमळ होते. पण नंतर नशिबाने माझा विश्वासघात केला आणि माझ्या आईने दुसऱ्या मुलाच्या जन्मानंतर आम्हाला कायमचे सोडले. अगदी लहान वयातच माझ्या भावाची जबाबदारी माझ्यावर आली. पप्पा कामावर जायचे, सकाळी घरून निघायचे आणि संध्याकाळी परतायचे. माझ्यापेक्षा सात वर्षांनी लहान असलेल्या माझ्या भावाचे सर्व काही काम मी करायचे. मी त्याला दिवसभर एकटी सांभाळायचे. ना मी बालपणीचा आनंद पाहिला ना खेळण्यांशी खेळले. घर आणि भावाच्या जबाबदाऱ्यांमुळे माझ्याकडे मोकळा वेळ नव्हता. पप्पांनी मला शिक्षणही घेऊ दिले नाही, कारण मी शाळेत गेले तर घर कोण सांभाळणार. त्यामुळे मी अभ्यास न करता माझे सर्व लक्ष भावावर केंद्रित केले. माझा धाकटा भाऊ खूप खोडकर होता. घरच्या कामांबरोबरच मी त्याच्यावर बारीक नजर ठेवायचे. पण कधी माझ्याकडून छोटीशी चूक झाली किंवा भावाला किरकोळ दुखापत झाली तर वडील मला मारायला सुरुवात करायचे. पप्पांचे सोनूवर खूप प्रेम होते. त्याला एक ओरखडाही आला तर पप्पांच्या डोळ्यात अश्रू येऊ लागत होते. जर मला मोठ्यात मोठी समस्या आली तेव्हा माझे वडील ते पाहू शकत नव्हते. लहानपणापासून काम केल्यामुळे माझे हात अनेक ठिकाणी जळाले होते, पण वडिलांनी कधी माझ्या जळालेल्या हातांकडे बघितलेही नव्हते आणि त्यांना माझ्या वेदना जाणवल्याही नाहीत. मी जेव्हा कधी आजारी किंवा दुःखी असेन तेव्हा मी नेहमी स्वयंपाकघरात लपून अश्रू ढाळत असे. जेव्हा मी त्याला काही चांगले शिकवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो माझ्या वडिलांकडे माझ्याबद्दल तक्रार करायचा आणि ते मला शिव्या द्यायचे किंवा मारायला सुरुवात करत होते. सोनूने दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली तेव्हा त्याचे गुण फारसे चांगले नव्हते. त्याला कोणत्याही चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश न मिळाल्याने वडिलांनी त्याला एका दूरच्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला आणि तो हॉस्टेलमध्ये राहू लागला आणि मी वडिलांसोबत घरी एकटीच राहिले. सोनू गेल्यानंतर मला जाणवले की त्याच्या उपस्थितीमुळेच माझ्या आयुष्यात काही चमक आली होती. आता हे घर निर्जन झाले होते. सोनू गेल्यानंतर हे घर सुनसान झाले होते. सोनू गेल्यानंतर पप्पाही माझ्या जवळ आले. ते उठल्याबरोबर मला विचारायचे आणि यामुळे मला खूप आनंद व्हायचा. अनेकदा वडील माझ्या खोलीत यायचे आणि तासनतास माझ्यासोबत घालवायचे. ते माझ्याशी खूप बोलायचे. जसं जसं त्यांचं वय वाढत होतं तसं तसं त्यांचा दृष्टिकोनही बदलत होता आणि मला त्यांच्या मनात स्वतःबद्दल प्रेम वाटू लागलं होतं.
याच गोष्टीने मला जीवनदान दिले होते. सोनूला जाऊन पाच वर्षे होत आली होती, पण तो मागे फिरला नव्हता. पप्पा त्याला खूप पैसे पाठवायचे. जेव्हा कधी मी माझ्या वडिलांना त्याला परत बोलवायला सांगायचे तेव्हा ते नकार देत आणि प्रेमाने सांगायचे की माझी रेश्मा आहे ना माझ्यासोबत. पण लवकरच वडिलांच्या या प्रेमाने भरलेल्या प्रकाराचे रहस्यही माझ्या डोळ्यासमोर आले. सोनूने एका श्रीमंत मुलीशी लग्न केले होते आणि तो तिच्या बंगल्यात शिफ्ट झाला होता. ना त्याला परत यायचे होते ना आता आमच्याशी काही संबंध ठेवायचा होता. पण वडिलांनी आपल्या मुलाचा भ्रम ठेवण्यासाठी माझ्यापासून हे लपवून ठेवले होते. मलाही बाबांना लाजवायचे नव्हते. मी पप्पांना जुन्या सर्व गोष्टींसाठी माफ केले होते. म्हणूनच मी वडिलांचे प्रेम स्वीकारले आणि त्यांच्यासोबत आनंदी जीवन जगत होती. पण काही काळानंतर माझ्या लक्षात आले की माझे वडील माझ्यासाठी आलेल्या प्रत्येक नात्याला नकार देतात किंवा नाते स्वतःच नकार देत आणि निघून जात. हा ट्रेंड काही वर्षे असाच चालू राहिला आणि पप्पा मला लग्नाच्या नावाखाली गोळ्या खाऊ द्यायला लागले आणि कसेबसे माझ्या साहिलशी लग्न झाले. तेव्हा लग्नाच्या रात्री मला स्वतःचा असा फोटो पाहायला मिळाला. त्यानंतर मी स्वतःच्या डोळ्यात डोळे टाकू शकत नव्हते. मी संकोचाच्या स्वरात साहिलला सांगण्याचा प्रयत्न केला की हा फोटो माझा नाही आणि मला याबद्दल काही माहिती नाही. पण माझे म्हणणे ऐकून साहिलने माझ्याकडे मोठ्या तिरस्काराने पाहिले आणि म्हणाला की तू खूप धीट आहेस, जे खोटेवर खोटे बोलते आहे. काळजीपूर्वक पहा, ही तुझी खोली आहे आणि तुझा बेड आहे. म्हणून मी काळजीपूर्वक पाहिले आणि ती खरोखर माझी खोली होती. भिंतीसारखाच निळा रंग माझ्या विनाशाची कहाणी सांगत होता. माझा असा फोटो कधी आणि कोणी काढला हे मला स्वतःला माहीत नव्हते. पण साहिल माझं म्हणणं मानायला तयार नव्हता. खूप वाट पाहिल्यावर आणि प्रार्थनेनंतर माझे लग्न झाले आणि लग्नाच्या पहिल्याच रात्री मी उद्ध्वस्त झाले. साहिलने मला सांगितले होते की मी एक रात्र त्याच्या घरी घालवू शकते, पण दुसऱ्या दिवशी सकाळी आमचा एकमेकांशी काहीही संबंध नसेल. साहिलच्या या विधानाने मला धक्काच बसला. मला माझ्या वडिलांच्या घरी जायचे नव्हते. साहिलच्या पायाशी बसून मी हात जोडून प्रार्थना करू लागले की हे फोटो माझे नाही, मी असा फोटो कधीच काढला नाही आणि मी वाईट मुलगी नाही. मी तुझ्याशी आदराने लग्न केले आहे आणि मला माझे आयुष्य तुझ्यासोबत घालवायचे आहे. होय, पण मी सांगितलेल्या कोणत्याही गोष्टींचा साहिलवर परिणाम होत नव्हता. मी रात्रभर साहिलसोबत हात जोडून त्याला माझ्या निर्दोषपणाची खात्री देत राहिले, पण साहिलने माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही आणि सकाळी जेव्हा त्याची मोठी बहीण खोलीत आली तेव्हा साहिलने तिला सर्व काही सांगितले. त्याने वस्तुस्थिती सांगून निर्णय सांगितला होता. त्याला त्याच्या आयुष्यात मला सहन करायचे नव्हते. साहिलच्या मोठ्या बहिणीने झोपेतही सर्व काही लक्षपूर्वक ऐकले आणि साहिलला सांगितले की घाई गडबडीत कोणताही चुकीचा निर्णय घेण्याची गरज नाही. हा प्रश्न आरामात सोडवा. हे फोटो तिचेच आहे हे मान्य करायला ती तयार नाही. मग आधी संपूर्ण सत्य शोधून काढले पाहिजे. असे नको व्हायला की रागाच्या भरात तू एखाद्या असहाय्य व्यक्तीवर अन्याय करशील. साहिलच्या बहिणीकडून हे ऐकून मला आश्चर्य वाटले की माझा असा फोटो पाहूनही ती माझ्या विरोधात नव्हती. उलट तिला मला संधी द्यायची होती. ती मला खूप हळुवारपणे विचारू लागली की हे कसे शक्य आहे की कोणी तुझे असे फोटो काढले आहे आणि तुला माहीतही नाही? तू झोपेच्या कोणत्या गोळ्या घेते का? मी त्यांना सांगितले की असे काही नाही, पण जेव्हा मी माझ्या वडिलांनी दिलेल्या गोळ्या घेते तेव्हा मला गाढ झोप लागते. माझे म्हणणे ऐकून तिने आश्चर्याने विचारले की तुझे वडील तुला कोणत्या गोळ्या द्यायचे? आणि मग मी तिला सांगितले की ते मला लग्नासाठी सात गोळ्या द्यायचे. हे ऐकून साहिल आणि ताई दोघांनाही धक्काच बसला आणि ती म्हणाली, अशी कसली गोळी घेते?
तू कदाचित शिकलेली नाहीस आणि तुझ्या वडिलांसोबत आयुष्यभर राहिली आहेस, म्हणूनच तू त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवत राहिली. या प्रकरणामध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे, कारण तुझ्या वडिलांना तू लग्न करावे असे वाटत नव्हते आणि हे तुझ्या नातेवाईकाने मला सांगितले होते की आजपर्यंत तुझ्या घरी आलेल्या प्रत्येक नातेवाईकाला तुझ्या वडिलांनी वैयक्तिकरित्या नाकारले होते. जर तू हा फोटो तुझ्या स्वेच्छेने काढलेला नाही यात शंका असेल तर आत्ताच सत्य शोधून काढूया. साहिलने आधी हा फोटो कुठून आला हे शोधून काढले आणि मग त्यांना कळाले की हा फोटो माझ्या वडिलांनी पाठवला आहे. त्या फोटोत मी माझ्याच खोलीत माझ्याच बेडवर उपस्थित होते आणि माझ्यासोबत एक माणूस होता ज्याचा चेहरा फोटोत दिसत नव्हता. बेडवर पडलेली माझी अवस्था बघून मी लाजत जमिनीकडे पाहत होते. नाईट सूटमध्ये मी माझ्या पलंगावर अस्ताव्यस्त पडून होते. माझ्यापासून काही अंतरावर एक माणूस बेडवर पडला होता. त्याची पाठ माझ्याकडे होती. जेव्हा साहिलला कळाले की माझ्या वडिलांनी हा फोटो पाठवला आहे तेव्हा त्यांनी माझ्या वडिलांना फोन करून घरी बोलावले आणि सांगितले की मी कोणत्याही किमतीत रेश्माला सोडणार नाही, त्यामुळे तुम्ही स्वतःच संपूर्ण सत्य सांगणे चांगले. माझ्या वडिलांनी माझ्याकडे विचित्र नजरेने पाहिले आणि खूप वेळाने ते म्हणाले की त्यांना रेश्माचे लग्न करायचे नव्हते. माझ्या एकुलत्या एक मुलाला म्हातारपणी साथ देईल या विचाराने मी खूप मोठ्या प्रेमाने वाढवले होते, पण तो मला सोडून गेला. मी वयाच्या या भागात आहे की मला एकटे राहायचे नव्हते, त्यामुळे मी रेश्माचे कधीच लग्न करणार नाही असे ठरवले होते. पण नंतर लग्नाच्या नावाखाली रेश्माने आत्महत्या करण्याची धमकी दिली, म्हणून मला तिचे तुझ्याशी लग्न करायला भाग पाडले. मी तिच्या लग्नाच्या विरोधात नाही हे तिला दाखवण्यासाठी मी हे केले, पण सत्य हे होते की रेश्मा तिच्या सासरच्या घरी जावी असे मला कधीच वाटत नव्हते. म्हणून मी मुद्दाम रेश्माचा असा फोटो काढला आणि तुला पाठवला. या फोटोमध्ये रेश्मासोबत माझ्याशिवाय दुसरे कोणीही नाही. रेश्मा झोपेच्या औषधाच्या प्रभावाखाली होती, जे औषध मी तिला लग्नाच्या नावाखाली झोपायला देत असे. मला वाटले की रेश्माचा असा फोटो पाहून तू लगेच तिला घटस्फोट देशील, पण रात्रभर वाट पाहूनही रेश्मा घरी परतली नाही तेव्हा मला कळालं की तू सामान्य पुरुषांसारखा नाहीस. वडिलांचे बोलणे ऐकून मला धक्का बसला. म्हातारपण वाचवण्यासाठी माझ्या वडिलांनी माझे लग्न न करण्याचा निर्णय घेतला होता. ना त्यांना माझ्या इच्छेची पर्वा होती ना माझ्या भावनांची जाणीव होती. जर माझ्या नंदेने शहाणपणाने वागले नसते तर कदाचित माझे घर उद्ध्वस्त झाले असते आणि वडिलांना त्यांच्या योजनेत यश मिळाले असते. साहिलने माझी माफी मागितली आणि मला मिठी मारली. एका फोटोमुळे त्यांना माझ्याबद्दल खूप चुकीची कल्पना होती. मी माझ्या नंदेची आभारी होते. मी माझ्या वडिलांनाही माफ केले होते, कारण ते जे काही होते ते माझे वडील होते आणि त्यांनी जे काही केले ते एकटेपणाच्या भीतीने केले. माझ्या भावाने जे केले ते मीही करेल आणि ते एकटे पडतील या भीतीपोटी केले. मित्रांनो, जगात खरंच असे पालक आहेत का जे स्वतःच्या मुलांचे लग्न करायला घाबरतात, असा विचार करून की ते एकटे पडतील? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.